नमस्कार मित्रांनो, वनस्पती विद्या मिशनच्या ज्ञानकोशमध्ये मी सागर ऐरे आपलं स्वागत करत आहे. पारिजात, पारिजाताचे फुले आपल्या घराजवळ जर असेल तर सौंदर्याने आपलं घर फुलतं असं आपण मानतो. पण आपल्याला माहिती की जसं की ज्योतिषशास्त्रात नवरत्नांना महत्त्व आहे, तसंच हे एक अनोखं एक रत्न आहे जे वनस्पतीशास्त्रामध्ये अलौकिक काम करतं. वनस्पतीशास्त्रानुसार पारिजातकाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विशेष करून हिंदू सनातन संस्कृतीमध्ये या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चला तर जाणून घेऊया याचे काही विशेष उपयोग आणि महत्त्व. पारिजाताचं झाड वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य, उत्तर, पश्चिम दिशेला असणं लाभदायक असतं. या झाडाजवळ जर जो व्यक्ती रोज दिवा लावतो अशा व्यक्तीला व्यवसायामध्ये आणि नोकरीमध्ये कधीही अपयश मिळत नाही, असं विशेष करून रत्नमालिका अध्याय क्रमांक चारमध्ये सांगितलेलं आहे. जो व्यक्ती नेहमी पारिजातकाचं मूळ किंवा त्याचं पान किंवा फूल आपल्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये ठेवतो अशा व्यक्तीला कधीही फसवणुकी किंवा इतरांकडनं त्रास होत नाही. जर तुमची कोर्ट कचेरी चालू असेल तर याची मूळ निळ्या वस्त्रामध्ये शनिवारच्या दिवशी उजव्या हाताच्या मनगटावर धारण करावी, कमीत कमी तीस ते पंचवीस दिवस. ज्या दिवशी तुमची कोर्टची तारीख आहे, ज्या दिवशी तुमच्यावर खटला चालवला जाणार आहे, अशा वेळेस याची मूळ काळ्या वस्त्रामध्ये डाव्या हाताच्या मनगटावर जर धारण केली तर नक्कीच यात आपला विजय होतो हे निश्चित आहे. तसेच या झाडाला दररोज दिव्या दिवा लावल्याने विद्यादानाचं सुद्धा काम होतं. जर तुमचे मुलं रात्री झोपत नसेल, डचकून ओरडत असतील, रडत असतील तर अशा सर्व मुलांनी याचे पान आंघोळी टाकल्याने सुद्धा त्रिदोष कमी होतो, कुंडलिनी जागृती होते असं शास्त्रामध्ये आख्यायिका आहे. याचा उपयोग सर्वांनी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. धन्यवाद.